काय नाव तुमचं?
पंडित.
पूर्ण नाव?
पंडित गोविंदा कतोरे.
कतोरे. कुठे राहायला?
भारत बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यामध्ये.
हा.
किती वर्षांनी बाळ झाला आपल्याला?
बाळ.
बरं, मोठा काळ झाला हा 29 वर्ष.
हा, मोठाच मोठाच लगे. देवच भेटले आम्हाला डॉक्टर साहेब, शिंदे साहेब आहे ना, देवच भेटले माणसाला.
देव भेटले. मग याच्या अगोदर कोण कोणाला भेटले?
हा. बाबा बाबा भक्कम जणाला भेटले. अगोदर आहे ना, हे माहिती आम्हाला अगोदर झाली, बैरूनच झाली.
कुठून?
बैरूनच लोकांनी सांगितलं की शिंदे साहेबाला दवाखाना तुम्ही एवढा करा.
हां.
मग आम्ही शिंदे साहेबाकडे आलो. मग साहेबांना म्हणलं तुम्ही असं असं करा म्हणलं, आम्हाला होतं का नाही तेवढं सांगा म्हणलं.
हां. बरं.
मग बसलो आम्ही अर्धा घंटा बसलो. मग ते म्हणे की तुम्ही 100% गुण येतो म्हणे तुम्हाला, 100%.
हां. बरं.
म्हणलं साहेब मग आम्ही कुठं जाऊ शकत नाही. आम्ही बरेच दवाखाने केले म्हणलं, नेरीचा केला, जळगावचा केला, औरंगाबादचा केला, बुलढाण्याचा केला, याला गुजरातला गेलो म्हणलं सर आम्ही, पण आम्हाला
गुजरातमध्ये पण जाऊन आले.
हा.
यश कुठं आलं नाही म्हणलं आम्हाला.
किती वर्ष गुजरातला किती दिवस ट्रीटमेंट घेतली मग?
नाही, ट्रीटमेंट नाही, ते महाराज निघले होते तिथं कोणते, ते
अच्छा.
म्हातारी.
महाराजकडे गेलो होतो.
बरं बरं बरं.
हा
ते पोटावर हात लावायचं.
हां.
हाव.
हां.
पोटावर हात लावला की ते
हा,
अच्छा अच्छा अच्छा.
काही होतं ते श्रद्धा.
म्हणजे असं याच्यावर पण श्रद्धा होती.
धारचा केला वालसंगी. हा, सब देवधर्म समजे केले, पण आम्हाला कुठं यश आलं नाही.
बरं. हां. बरं. अच्छा.
हो, पण साहेबांनी सांगितलं की एवढं तुम्ही करा म्हणे, तुम्हाला यश येऊन जाईल म्हणे, 100% येऊन जाईल म्हणे.
हां. म्हणजे अर्धा तासामध्ये सरांनी तुम्हाला सगळं
हा, एवढं बोलले, डिटेल सांगून दिला आम्हाला.
आणि इथपर्यंत आणून <laughs> है ना, इथपर्यंत आणून सोडलं.
सोडलं. हो, हे पहिल्यांदा दोनदा झाला हे कार्यक्रम, एकदा फेल झाला, दुसऱ्या बारीनं यश येऊन गेलं.
हा, ते चालू ते चालू.
होऊन जा बऱ्याच जणांना.
या पहा, कार्यक्रम फेल होणं म्हणजे कसं असतं, इथून आपल्याला उभं राहायचं, इथून काय करावं लागतं, उभं राहावं लागतं.
हां, हो हो, उभं राहावं लागतं.
मग याच्यासाठी तुमचाही त्याच्यामध्ये सहभाग महत्त्वाचा असतो आणि तुमचा सहभाग असला की डॉक्टरांना पण मग थोडासा अजून उल्हास येतो आणि ते उल्हासाचंच फळ मग आपल्याला
हा, उल्हास येतो. हा, भेटून जातं, असं आहे ते.
हीच गोष्ट आहे.
हा हा
म्हणजे दोघांनी पण चांगला धीर संयम दाखवला ना तुम्ही, सगळ्या तुम्ही पाळल्यामुळं
हा हा हा, पाळल्या
हा, समजा केलं.
सगळ्या गोष्टी झाल्या है ना.
समजा लगे. हो.
तंतोतंत करत आलात है ना.
हा,
बाकी चार्जेस वगैरे सरांनी कसे घेतले?
चार्ज
फीस घेतली ना? नाही घेतली?
नाही अजून फीज घेतली नाही अजून.
नाही घेतली का?
आता देणं आहे फक्त, ते फीजच आमची कमी करा फक्त, एवढं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
हां. सगळ्या विनंत्या सर मान्यच करणार तुमच्या, आहे ना.
बस एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काहीच नाही करणार.
आम्ही त्याच्या बोलीवरच आलो, त्यानं बी आम्हाला त्याच्या बोलीवरच केलं समजा.
आम्ही ना दुसरीकडे गेलो नाही.
हा.
बरं.
साहेबांनी सांगितलं की तुम्ही हे लोक काय करू राहिले म्हणे, गुण येऊ राहिला म्हणे काही काही जणाला, इथं गुण येऊ राहिला म्हणे, दुसरीकडे जाऊ राहिले म्हणे.
हां.
तर त्याच्यासाठी आम्ही ना 12 महिने पैसे घेतले म्हणे लोक ऐकून, 12
काल दिसून
हं, हं.
महिने, पण आता 3 महिन्यात घ्यायला लावले म्हणे, काहून की लोक असं करू राहिले.
ठीक आहे, आता काही गोष्टी होत राहतात.
होत राहतात ना.
शेवटी कुठेतरी विश्वास आम्हाला ठेवावा लागतो, तुम्हाला तो विश्वास द्यावा लागतो.
आम्ही ना म्हणलं साहेब आम्ही लोक काही करतील म्हणलं, पण आम्ही करू शकणार नाही, आम्हाला गरज नाही म्हणलं त्याची.
हो.
आम्ही तुमचे पाय धरले, आम्हाला यश आलं, आम्ही कुठं जाऊ शकत नाही, आम्ही आज करणारच नाही म्हणलं, कुठं जाणार नाही, काही नाही काही नाही.
सांगितलं
आखरी लोक आम्ही इथंच आलो.
आता परवाच्या दिवशी आलो आम्ही तर डॉक्टर ऍडमिट होऊन जाऊन हे घरी गेले, पैसे आम्हाला मिठी राहून गेले एकटे.
हां
राहून गेले ना.
हां,
हा.
आता सगळाच ताण कमी झाला.
हो.
होऊन गेला ना, कमीच झाला लगेच.
आता काही हे नाही.
नाही.
ताई काय म्हणता तुम्ही? तुम्ही काय जरा बोला ना, जास्त पंडितरावच बोलायले.
मग बोलू दे ना.
हां,
ते बोल राहिले ना.
बक्कमच
तुम्ही सांगा दोन शब्द काही सांगायचे असेल तर.
नाही, आपल्या मनासारखं झालं समजा. आम्ही गंज दवाखाने केले पण आम्हाला असं यश नाही आलं. इथेच आलं.
आलं ना?
हो, इथे चारदा येईल आम्ही औरंगाबादला बी दवाखान्यात.
अच्छा.
नाव नाही, नाही आले म्हणलं, आलो आम्ही, पण ते
हा, चार वेळेस आलो आम्ही
हां.
नाही जमलं ते.
इथे.
शेवटी कसं आहे ना, तुम्ही एक विश्वास ठेवणं,
हां.
बस.
हां.
या विश्वासावरच या सगळ्या गोष्टी चालतात.
हा, बस बस, दुसरं काहीच नाही.
शेवटी देवाचे तर आशीर्वाद सगळ्यांना
देवाचा आशीर्वाद
हो.
पाहिजेतच असतात आणि ते योग जुळून आले म्हणजे आपल्याला काम होऊन जातं.
आणि आपला बी आशीर्वाद चांगला पाहिजे. हा,
हो.
है ना?
आपलं बी चांगलं पाहिजे. नाही तर मग काय नाही तर तुम्ही अर्ध करसान आणि अर्ध मेडिकल कधी बना 1000 रुपयाचं दिलं, तुम्ही 500 नेसान,
कुठून गुण येईल?
नाही नाही, तसं नाही.
मग असं नाही होऊ शकत ना.
ट्रीटमेंट पण नीट व्यवस्थितशीर घेणं
हां,
हो.
या सगळ्या गोष्टी झाल्या.
टायमावर गोळ्या घेतल्या, जशा सांगितल्या तशा घेतल्या, इंजेक्शन टायमावर घेतली, रातच्या 10-10ला 10-10लाच, अजिबात मागं पुढं नाही.
अच्छा. मग आता कोण कोणाला सांगणार जाऊन?
रातचं बी आम्ही इथे 12-12 वाजता.
इथे कोण कोणाला आणणार अजून?
आम्ही आल्यापासून 2 जोड्या आणल्या इथं.
बरं.
आमच्या गावात बी एकच आहे.
आमच्या गावातल्या, आमच्याच गावातल्या आल्या.
हां. अच्छा.
हां, 2 जोड्या आल्या.
बरं बरं बरं.
आणि आता पुन्हा आता हे घरी गेलं की लोक पुन्हा घरी येणार आहे. आणि कोणी कुठं आले आता पासोडीचे परदेशी लोक
हां. हां.
हा.
आमच्या घरीवर आले, गावाशेजारी गाव आहे, तर ते आता आमच्या घरीवर आले.
बरं.
आम्ही बरेच दवाखाने केले, पण आम्हाला तुमचा दवाखाना करायचा.
अच्छा. आता.